1 एप्रिल अर्थात आजपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू झालंय. या नवीन आर्थिक वर्षात काही नियम बदलण्यात आले. तुमच्यावर परिणाम करणारे हे नियम आहेत. या बदलांमध्ये LPG सिलेंडरपासून ते वाहनांच्या किमतींपर्यंत बदल झाले. या बदलाचा परिणाम तुमच्या खिशाला देखील होणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात जाहीर केलेले कर प्रणाली आजपासून लागू होणार आहे. पाहूया नेमकं काय आहे सविस्तर.
आजपासून व्यावसायिक LPG cylinder स्वस्त झाले आहे. या सिलेंडरचे दर 32 रुपये कमी झाले. आता व्यावसायिक सिलेंडर दिल्लीमध्ये 1764 रुपयांना मिळणार आहे. कोलकातामध्ये 1879 रुपये, मुंबईमध्ये 1717 रुपये हे सिलेंडर मिळणार आहे. घरगुती सिलेंडरच्या दरात काही बदल करण्यात आले नाही. कर्मचारी भविष्य निधी संघटनेने म्हणजेच EPFO fund बॅलन्ससाठी ऑटोमॅटिक ट्रान्सफर सिस्टम लागू केले. जेव्हा तुम्ही नवीन नोकरीच्या ठिकाणी जाता तेव्हा मॅन्युअल फंड ट्रान्सफर करावी लागते, परंतु आता ऑटोमॅटिक प्रणाली हे काम होणार आहे. तुमच्या PF balance नवीन कंपनीअंतर्गत वर्ग करण्यात येईल. 1 एप्रिल 2024 पासून देशात नवीन टॅक्स सिस्टम डिफॉल्ट पर्याय होणार आहे. जर तुम्ही जुनी करप्रणाली स्वीकार केली नाही तर तुमचा टॅक्स कलेक्शन नवीन नियमाप्रमाणे होणार आहे. नुकताच सादर झालेल्या अंतरिम अर्थसंकल्पात कर प्रणालीत काही बदल केले नाही. 7 लाख रुपयांचे उत्पन्न असेल तर आयकर द्यावा लागणार नाही. पेन्शनसाठी टू फॅक्टर ऑथेंटिकेशन आजपासून म्हणजेच 1 एप्रिलपासून PFRDA राष्ट्रीय पेन्शन प्रणालीसाठी अतिरिक्त सुरक्षा उपाय लागू होत आहे. पासवर्डद्वारे CSRA प्रणालीमध्ये प्रवेश करण्यासाठी सिस्टममध्ये टू फॅक्टर ऑथेंटिकेशन लागू करण्यात आले आहे. आजपासून टोयोटा मोटारची काही निवडक वाहने महाग झाली आहे. उत्पादन खर्च आणि परिचालन खर्चात वाढ झाल्याने 1 एप्रिलपासून कंपनीने निवडक वाहनांच्या किमतीत 1 टक्क्याने वाढ करण्याची घोषणा केली. इलेक्ट्रॉनिक वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या FAME 2 योजनेला सरकारने 31 मार्चनंतर वाढवणार नाही. या योजनेची मुदत वाढवण्याचे वृत्ताचं खंडन करत अवजड उद्योग मंत्रालयाने बुधवारी ही माहिती दिली आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.